नमस्कार मित्रांनो, आज आपला बॅचचा एकविसावा दिवस आणि मित्रांनो बघू शकता चांगल्या प्रकारे आळ्यांनी कोश विणलेला आहे. शंभर टक्के कोश आपल्या आळ्यांनी विणलेला आहे. तुरळक आळ्या एखाद दोन आळ्या राहिलेल्या आहे, बघू शकता. आणि कोशची जी साईज आहे ही थोडी छोटी आलेली आहे. आपल्याला पाला कमी पडल्यामुळं, आपण दोन फिडिंगचा पाला कमी पडल्यामुळं संपूर्ण मारलं होतं आणि कोचची साईज आता छोटी घेतलेली आळ्यांनी, तर चांगल्या पद्धतीने कोश आळ्यांनी विणलेला आहे. आपल्याला थोडी शंका होती पोचट कोश बनते काय, पण एक चांगल्या पद्धतीने बऱ्यापैकी कोश आळ्यांनी बनवलेले, चांगल्यापैकी कोश निबर झालेले. तर मित्रांनो, पाला पण एवढा व्यवस्थित नव्हता, त्याच्यामुळे या बॅचची थोड्या आपल्याला शंकाच होती. पाल्याला पाणी कमी असल्यामुळं फक्त दोन हजार लिटर आपलं पाणी दिवसाचं निघायचं आणि तेवढंच आपण तुतील सोडत होतो. तर त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने आपली बॅच गेलेली आहे, बघू शकता. कुठं मुठं आळी राहिलेली आहे, ती आता आपण वेचून घेणार आहे. आता हे ज्या आळ्या राहिलेल्या आहे मागं, आता हे कमजोर आळ्या आहे थोड्या, या व्यवस्थित कोश पण एवढा करणार नाही, पोचट केला बी तर पोचट करतील, त्याच्यामुळं आता याला आपण वेचून घेणार आहे. आणि कोश चांगल्या प्रकारे झालेला आहे मित्रांनो. नक्कीच कोश कसा वाटतो तुम्हाला त्याच्यावर नक्कीच तुमच्या कमेंट द्या मित्रांनो. आपली उन्हाळी बॅच त्या पद्धतीने चांगल्या प्रकारे गेलेली आहे, बघू शकता खाली पण मित्रांनो जाळ्या पण चांगल्या प्रकारे भरलेल्या आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.